आज आमचे म्हणजे माणसं जातील अहो जीवाने, आणि कधीसुद्धा हे लोक जीवाची पर्वा नाही करत, कधी म्हणजे करत नाही. हां ठीक आहे, अगं आम्हाला लोकसेवा आयोगाने आम्हाला निवड केली आमची, असं मार खायला का? काय केलं होतं त्यांनी? किंवा ते ड्रायव्हर लोक होते त्यांच्यासोबत, बाकीचे सगळे होते. असे हल्ले ना कुठल्याही अधिकारावर झाले नाही पाहिजे अहो. ते स्वतःची जीवाची पर्वा न करता कधीही करतात. ते तर वाटलं असतं तर मग स्वतःला घाबरून प्रोटेक्शन घेऊन गेले असते ना. आणि कुठल्याही गावामध्ये त्यांनी असं पहिल्यापासून चांगलंच काम केलं. त्यांचे वडील तर लहानपणीच वारले आणि MPSCमधून ते क्वालिफाईड झाले. ज्या माणसाने आयुष्यभर आपले दोन डोळे आणि दोन बोटं झिजवले, त्याला असं मारलं त्यांनी, डोक्यात मारता, काही पण मारता, कोणी राईट दिला त्यांना असं हे करायचं? त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. ठीक आहे, आम्ही पण जास्त काही हे करत नाही, जसे नियम असेल तसंच आम्ही वागत असतो.